ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
करंजिवणेचे नवोदित लेखक संजय आग्रे यांच्या पुस्तक प्रकाशनाचा शाही सोहळा. कागल तालुक्यातील करंजिवणे गावातील एका लेकराच्या कादंबरी प्रकाशनासाठी सारा गाव एकवटतो. यातून गावचे निर्व्याज प्रेम, प्रेम करण्याची वृत्ती, एकोपा देखील अधोरेखित होतो. एखाद्या पुस्तकाच्या प्रकाशनासाठी प्रचंड उपस्थिती व कडाक्याच्या थंडीत देखील साऱ्या गावाने एकवटणं, यामुळे हा प्रकाशन सोहळा राज्यात अनोखा आहे. त्यामुळे आता मी जिथे जाईन तिथे सांगेन की पुस्तकाचे प्रकाशन करायचं आहे ना, तर करंजिवणेला जाऊन या, असं भावुकट उद्गार माजी सनदी अधिकारी व शिवम परिवाराचे संस्थापक इंद्रजित देशमुख यांनी केला आहे. करंजिवणे येथे गावचे सुपुत्र व युवा साहित्यिक संजय शिवाजी आग्रे यांच्या शिवारबा प्रकाशनाने प्रकाशित केलेल्या D.Ed. B.Ed. कादंबरीच्या प्रकाशन सोहळ्यानिमित्त प्रमुख पाहुणे म्हणून देशमुख बोलत होते. यावेळी युवा कीर्तनकार सचिन पवार, प्रख्यात वक्ते युवराज पाटील यांनी आपले मनोगत व्यक्त केले. हा काही कोण्या नेत्याच्या, उद्योगपतीच्या मुलाचा, मुलीचा हळदीचा समारंभ किंवा लग्न समारंभ नाही, तर हा आहे एका गरीब सामान्य कुटुंबातील शेतकरी पुत्राच्या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा. निमंत्रित थोर माणसं, सुरेख नेटकं नियोजन, भव्य व्यासपीठ, हजारभर खुर्च्या, नजरेत भरेल अशी विद्युत रोषणाई, जेवणाची खास सोय, स्वागत कक्ष, हार फुलांची आरास, रांगोळीने रेखाटलेले रस्ते, सजवलेली बैलगाडी, टाळ मृदुंगांच्या तालात हरिनामाचा गजर आणि अख्खा गाव पुस्तकाच्या स्वागताला, हे केवळ तालुक्यातच नव्हे तर महाराष्ट्रातील आजमितीस एकमेव आणि दुर्मिळ उदाहरण. धन्य ते दुर्मिळ करंजिवणे गाव आणि संजय आग्रे यांचा मित्रपरिवार, अशी सर्वत्र चर्चा होती. यावेळी सरपंच उत्तम बेलकर, पोलीस पाटील सविता पवार, मुख्याध्यापक बळवंत तिप्पे, बाळासो भराडे, सुशीला मगदूम, ग्राम वाचनालयाचे सर्व पदाधिकारी, ग्रामस्थ, संजय आग्रे यांचे आई वडील उपस्थित होते. प्रास्ताविक ज्येष्ठ पत्रकार मधुकर भोसले यांनी तर सूत्रसंचलन इंद्रायणी सुतार यांनी केलं. आभार भागवत शेटके यांनी मानले. MAHANKARYA NEWSसाठी यशवंत पाटील, सेनापती कापशी.